सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सध्या भारत पाकिस्तानमध्ये युद्धाची परिस्थिती असताना अंकाई किल्ला परिसरात मोठा स्फोट झाल्याचा आवाज झालाय. हा आवाज व स्फोटाचा धक्का इतका भयंकर होता की याचे पडसाद मनमाड शहरापर्यंत तसेच येवल्याच्या नगरसूल, अंदरसूल तसेच चांदवड तालुक्यातील काही ठिकाणी व आजूबाजूच्या परिसरात जाणवला. नेमकं काय झाले हे समजलेच नाही, मात्र नागरिक घाबरले. त्यांनी येवला तालुका पोलीस ठाण्याशी संपर्क साधून ही माहिती दिली आहे. पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल होत त्यांनी तपास केलाय. दरम्यान ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. येवला तालुका ग्रामीण पोलिसांनी अंकाई किल्ला परिसर पिंजून काढला, मात्र कुठेही काहीच आढळून आले नाही. या भागात असलेल्या शेती तसेच खडी क्रशर यांच्याकडे विचारपूस करण्यात आली, मात्र आम्ही कोणत्याही प्रकारचा स्फोट घडवला नाही असे त्यांनी सांगितले. याबाबत ग्रामस्थांना देखील विचारणा करण्यात आली, मात्र आम्ही फक्त आवाज ऐकला, तो आकाशातील रॉकेटचा होता की आणखी कसला हे आम्हाला समजले नाही. याबाबत बराच वेळ शोध घेण्याची कार्य सुरू होते. पोलिसांनी शोध घेतला असता अंकाई किल्ल्याजवळ विहीर खोदण्यासाठी ब्लास्टिंग केल्याचं समोर आले. हे पोलिसांनी सांगताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. नागरिकांनी घाबरून जाऊ नये तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आलंय. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.